अमोल दादा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय चाललं दादा?
बस मजेत.
म्हणजे गाडी कधी घेतली अमोल दादा?
गाडी घेऊन 1.25 वर्ष झाले.
ही नवीन हा?
हो, शोरूम गाडी.
तुला ती Maharashtra शासनाने जी नवी योजना काढलेली आहे, Dharmveer Anand Dighe साहेब रिक्षा चालक आणि Taxi चालकांसाठी सुरू झालेली कल्याणकारी योजना माहिती आहे का रे?
नाही माहिती. काय नेमकं?
नाही माहिती?
नाही, अजून ऐकले नाही कानावर, पण काय प्रकार आहे, म्हणजे काय नेमकी योजना काय आहे, कशा संदर्भात आहे?
सांगतो तुला सगळं. आता आपण गेलो की मी सांगतो, माझ्याकडे आहे त्याचे कागद.
अच्छा, तिचा लाभ मिळवण्यासाठी काय काय करावं लागेल?
त्याच्यासाठी तुम्हाला जिल्हा कमिटी मध्ये अर्ज द्यायचा असतो त्यांच्या. त्याच्यानंतर जिल्हा कमिटी त्या अर्जाची छाननी करते आणि त्याची जी राज्य समिती ती त्याच्यावर निर्णय घेऊन तुम्हाला त्याचा जो निधी आहे तो निधी वितरित करत असते.
अच्छा, याचा अर्ज म्हणजे कसं करायचं, कुठे करायचा असतो तो अर्ज?
त्यासाठी तुम्हाला तुमचं जे RTO कार्यालय, त्या RTO कार्यालयामध्ये नोंदणी असते त्याची.
अच्छा, हा,
तर त्या नोंदणीमध्ये वन टाइम तुम्हाला ते 500 रुपये घेतात आणि त्याच्यानंतर 300 रुपये जे आहे ती वार्षिक फी राहते आणि त्याच्यामधून तुम्हाला शासनाच्या विविध Scheme ज्या आहेत त्याचा लाभ मिळतो.
ओके. अच्छा अच्छा. योजनेचा काय काय लाभ मिळणार आहे नेमकं, म्हणजे काय काय प्रकार आहे त्या योजनेचे असं?
असा विषय असा आहे, ही जी योजना ही शासनाने सुरू केलेली, याच्यामध्ये आरोग्य विमा, त्याच्यानंतर तुमचा जीवन विमा, तुमचा अपघात विमा यासारखे तुम्हाला लाभ मिळणार आहे.
हम्म, हम्म. अच्छा, हां हां.
त्याच्या विषयात तुम्हाला आरोग्यविषयक जी सुविधा आहे ती पण मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तू ड्युटीवर असताना म्हणजे तू कामावर असताना अपघात झाला तर तुला 50,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य सुद्धा मिळणार आहे. पण ही योजना फक्त याच्यापुरती मर्यादित नाही, तर रिक्षा चालक असतील, Taxi चालक असतील, मालक असतील, यांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना पण याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहे.
अच्छा,
आणि तुला गाडीत बसताना मी प्रश्न विचारला होता, गाडी नवी घेतली, कधी घेतली?
हो हो.
मला माहिती तू गाडी घेतली, पण तू या योजनेचा लाभ घेतला का हे मला माहीत नव्हतं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला नवी ऑटो रिक्षा घेण्यासाठी, नवी मीटर Taxi घेण्यासाठी ही शासनाने एक सुविधा ठेवलेली आहे. म्हणजे त्याच्यात तुम्हाला कर्ज सुविधा म्हणता येईल किंवा त्याच्यात तुम्हाला जो लाभ आहे तो या योजनेतून मिळणार आहे.
अच्छा, कर्ज वगैरे. अच्छा
आणि इतकंच नाही तर भविष्यात वेळोवेळी शासन जसं रिक्षा चालकांसाठी, Taxi मालकांसाठी या योजनेचे वेगवेगळे लाभ जाहीर करणार आहे, तेही तुम्हाला या योजनेतून समजणार आहे.
अच्छा, ठीक आहे. योजना चांगली आहे, छान. याचं नोंदणी घेऊ किंवा
तू तर लाभ घे, पण इतर लोकांनाही ते सांग. मी त्याच्या संदर्भातली लिंक तुला देतो. ती लिंक जी आहे त्याप्रमाणे तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या आणि सगळ्यांना शासनाच्या योजनेचा जो लाभ मिळेल त्याचा तुम्ही 100% फायदा घेतला पाहिजे असं मला वाटतं.
ओके, ठीक. हो, नाही बस, thank you.